आश्रमशाळा मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, भोसगा, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव यांनी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांची गैरसोय व हेळसांड होत असल्याने आमरण उपोषण करीत आहेत. त्यांच्याकडे 134 विद्यार्थी असून त्यांचं अनुदान बंद आहे. तर हे शिक्षक स्वतःच्या पगारातून ते आजपर्यंत विद्यार्थ्यांचं पालनपोषण करीत आहेत. या बाबतीमध्ये संस्थेतील भांडणं यांच्या मुळावर येत आहेत. तरी या बाबतीमध्ये संबंधित वरिष्ठ अधिकारी, सार्वजनिक न्यास विभाग आणि माननीय जिल्हाधिकारी कार्यालय यांनी यामध्ये जातीने आणि तातडीने लक्ष घालून यांचा प्रश्न मिटवण्यात यावा व विद्यार्थ्यांचं शैक्षणिक सोय त्यांची उपलब्ध करून द्यावी. त्याचबरोबर या शिक्षकांचं, कर्मचाऱ्यांचं 11 कर्मचारी आहेत, तर त्यांचंसुद्धा प्रश्न मिटवावा एवढी आमची महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघ पुणे यांच्या वतीने आमची विनंती आहे. जर करता हा प्रश्न लवकरात लवकर म्हणजे मिटवला नाही तर आम्ही एक दिवसाच्या नंतर आम्ही यांना सक्रिय पाठिंबा देऊ.